अँडसेन्स पिन आली, अँडसेन्स पिन आली आणि त्यांच्यामध्ये मीही सामील होऊन मीही नाचून नाचून धिंगाणा केला. मित्रांनो, तारीख दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वार सोमवार. मोबाईलची रिंग वाजली. नंबर सेव्ह नव्हता, तरीही विचार न करता कॉल उचलला. तिकडून आवाज आला, मी पोस्टमन बोलतोय, तुम्ही अनिल भोकरे का? तुमचं पार्सल आहे, ते घेऊन जा. फोन ठेवला. मी पार्सल आणण्यासाठी निघालो. सँडल घातली. आमच्या घराकडे छोटासा रस्ता आणि खूपच आतमध्ये असल्यामुळे पोस्टमन पोस्टमनने रोडकडे बोलावले. पोस्टमन गाडीवर बसलेला दिसला. कटिंगच्या दुकानाजवळ थांबला होता. मी त्याच्याजवळ गेलो. तो म्हटला, तुम्ही अनिल लिंबाजी भोकरे का? मी म्हणालो, हो. त्याने पार्सल बॅगमधून मला दिले. तो ते गुगल अँडसेन्स होते. ते पाहून माझ्या चेहऱ्यावर आनंद झाला. त्याने बॅगमधून वही काढली आणि माझ्याजवळ वही आणि पेन दिला आणि सही करण्यास सांगितले. त्यानंतर मी त्याच्या सो त्याच्यासोबत हातात हात मिळवला आणि आई वडिलांकडे गुगल अँडसेन्स घेऊन निघालो. आई वडील बहिणीकडे राहतात. मी पायऱ्या चढून बेल वाजवली. आई टी व्ही बघत होती. बेल वाजताच आई खुर्चीवरून दरवाजा काढण्यासाठी उठली आणि आईने दरवाजा काढला. आई माझ्याकडे आईने माझ्याकडे बघितले. माझ्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. तेव्हा आईने घरात बोलवले. मी आईला अँडसेन्स गुगल पिन दिले. पायावर डोके ठेवले. आईनेही डोक्यावरून हात फिरवत आशीर्वाद दिला. त्यानंतर वडील खुर्चीवर बसलेले होते. त्यांच्या हातात गुगल अँडसेन्स देऊन वडिलांच्या पाया पडलो. वडिलांनीही डोक्यावरून हात फिरवत आशीर्वाद दिला. त्यानंतर आई किचनमध्ये चहा करण्यास गेली. आईने चहामध्ये दूध टाकून चहा केला आणि ट्रेमध्ये चहा घेऊन आली. मी ट्रेमधले कप घेतले आणि दोघे खुर्चीवर बसून चहा घेत गप्पा मारत बसलो होतो आणि आईला सांगितले की अँडसेन्स पिन कसे आले.
त्यानंतर चहा पिऊन मग मी आमच्या घराकडे निघालो. पायऱ्या चढून घराकडे सँडल काढले आणि आणि मिसेस सोफ्यावर बसलेली होती आणि मिसेसने माझ्याकडे पाहिले आणि ॲडसेन्स पिन मी मिसेसला दाखवले. ॲडसेन्स पिन आले आहे असे मी मिसेसला सांगितले. आणि त्यानंतर मुलगी आणि मुलगा दोघेही नाचत होते, ॲडसेन्स पिन आले, ॲडसेन्स पिन आले. आणि त्यांच्यामध्ये मीही सामील होऊन मीही नाचून नाचून धिंगाणा केला. त्यानंतर मिसेस आणि मी आमच्या घरात बुद्धविहार आहे, तर त्या बुद्धविहाराकडे आम्ही जाऊ लागलो आणि बुद्धविहाराच्या ते गौतम बुद्धाजवळ ॲडसेन्स गुगल ॲडसेन्स ठेवला आणि त्रिवार दोघांनी मिळून त्रिवार वंदन केले.
तर मित्रांनो, आजचा खूप आनंदाचा दिवस आहे आणि या आनंदाच्या क्षणी माझी मिसेस तुमच्यासोबत बोलणार आहे.
जय भीम. सर्व माझ्या बंधू आणि भगिनींनो, तुमच्या सपोर्टमुळे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आशीर्वादामुळे आज आपल्याला गुगल पिन आली आहे. मला तेवढं बोलता येत नाही, तरी दोन शब्द बोलण्याचा प्रयत्न करते. सर्वांना माझा जय भीम. सर्वांचा, तुमच्या सर्वांचा असाच आमच्यावर सपोर्ट राहू द्या.